नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट अपडेट्स घेतच असतो. त्याचबरोबर पवित्र प्रणालीद्वारे होणारी शिक्षक भरती यासंबंधीचे जाहिरात अपडेट याकरिता आपण नवीन प्लेलिस्ट लॉन्च केलेली आहे. यामध्ये तुम्हाला सर्व पवित्र प्रणालीद्वारे येणाऱ्या जाहिराती आणि त्याचे विश्लेषण हे मिळून जाईल. त्यामुळे अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करायला विसरू नका आणि तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना ही माहिती शेअर करायला मात्र विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, ही ड्राफ्ट कॉपी अशामुळे आलेली आहे कारण हे व्हेरीफाय होऊन नंतर याची जी जाहिरात आहे ही पवित्र प्रणालीवर ऑफिशियली येईल आणि त्यानंतर मग त्यामध्ये आपल्याला पसंतीक्रम नोंदवण्याकरिता अकरा मार्चच्या नंतर हा कालावधी उपलब्ध करून दिला जाईल. त्यामुळे तर आता आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. यामध्ये संस्थेचे नाव आहे ज्ञानवर्धिनी शिक्षण संस्था, शहापुरी सातारा येथील प्रायव्हेट ॲडेड म्हणजेच प्रायव्हेट संस्था आहे आणि याची जी शिक्षक भरती संदर्भातील जाहिरात आहे त्याविषयी आपण माहिती घेत आहोत. यामध्ये शाळांमध्ये खाली नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता धारण करत असलेले उमेदवार यांना पवित्र प्रणालीमध्ये प्राप्त जे माहिती आहे त्याच्यानुसार ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्याकरिता ही जाहिरात दिलेली असून शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता आणि विषय आणि पदनिहाय रिक्त पदांचा तपशील हा दिलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथे मराठी माध्यमाची जागा आहे, म्हणजेच मराठी माध्यमाचे विद्यार्थी इथे अप्लाय करू शकतात ज्यांचं डी एड मराठी माध्यमातून आहे त्यांच्याकरिता. पहा तुम्ही अंडर ग्रॅज्युएट टीचर स्टँडर्ड दिलेला आहे, एक ते चार पाचमध्ये दिलेलं आहे. कन्सोलिडेट पे जे म्हटलं आहे, फिक्स पेमेंट जे आहे आपली सहा हजार रुपये तीन वर्षाकरिता आणि तिथून पुढे तुमचा शिक्षक म्हणून फुल पेमेंट चालू होत असते. त्यानंतर अनुदान प्रकार एडेड आहे, विषय ऑल सब्जेक्ट्सकरिता, कारण एक ते पाच आणि एक ते चार या पदांकरिताच्या जाहिराती आहेत ह्या, त्यामुळे. आणि आवश्यक शैक्षणिक पात्रता हायर सेकंडरी डिप्लोमा म्हणजेच डी एड असं दिलेलं आहे. तर एकूण पदे एक इथे आहेत. तर याबद्दल आपण माहिती घेऊया की नेमका हा एक पद कुठला म्हणजे कोणासाठी आहे. तर तुम्ही पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो, बाकी सगळे ठिकाणी शून्य येईल, फक्त आता एकच पद आहे तो म्हणजे अनुसूचित जमातीकरिता आणि अनुसूचित जमातीच्या समांतर आरक्षणाव्यतिरिक्त असलेलं हे पद आहे, म्हणजे सर्वसाधारण अनुसूचित जमातीचा उमेदवार इथे अप्लाय करू शकतो. अनुसूचित जमातीची महिला उमेदवार सुद्धा इथे अप्लाय करू शकते आणि सर्वसाधारण म्हणजेच पुरुष उमेदवार सुद्धा इथे अप्लाय करू शकतात, ज्यांचं एक हे पद आहे फक्त. तर तुम्हाला याबद्दलची अधिक माहिती आपण अगोदरसुद्धा सांगितलेली की इथे कशा पद्धतीने तुम्हाला अप्लाय हा करता येईल. तर ही झाली या संस्थेची जाहिरात. त्यानंतर आपण पुढील महत्त्वपूर्ण माहिती घेऊया.
यामध्ये दुसरी जाहिरात आपल्याला अभ्यासायची आहे, ज्यामध्ये महत्त्वपूर्ण माहिती आहे. Satara education society private aided private संस्था म्हटलेली आहे. सातारा एज्युकेशन सोसायटी नाव आहे ह्या संस्थेचं, तुम्ही इथे पाहू शकता. आणि इथे येणारी जाहिरात कशा पद्धतीने आहे ते पण आपल्याला पाहायचं आहे. आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील तुम्हाला खाली दिसून येत आहे. अनुसूचित जाती आहे दिलेले आणि त्यांच्याकरिता समांतर आरक्षणाव्यतिरिक्त असलेलं उर्वरित पद म्हणजे सर्वसाधारण पद जे आहे अनुसूचित जातीकरिता ते दोन पदे इथे आहेत आणि तिथे तुम्ही अप्लाय करू शकता अनुसूचित जातीचे उमेदवार. अनुसूचित जमातीचं एक पद आहे सर्वसाधारणकरिता. त्यानंतर अनुसूचित जमाती शून्य आहे, इथे एकही पद नाही आहे पेसा क्षेत्रावर असलेल्यांकरिता. विजाकरिता सर्वसाधारणमध्ये एक पद आहे ज्यामध्ये पुरुष उमेदवार आणि महिला उमेदवार, त्याचबरोबर या ज्या समांतर आरक्षणातील इतर जी कॅटेगरी म्हणजे माजी सैनिक असेल किंवा अंशकालीन असेल, विजा अचे प्रकल्पग्रस्त असतील, ते सगळे येथे फॉर्म भरण्याकरिता पसंतीक्रम करू देऊ शकतात. इथे तुम्ही पाहू शकता त्यांच्याकरिता एक जागा आहे. त्यानंतर भज ब काहीच जागा नाही आहे. भज क करिता एक जागा दिसत आहे आणि ती पण सर्वसाधारणची जागा आहे. मग भज क चे जे उमेदवार आहेत भज क चे ते इथे अप्लाय करू शकतात. तुम्ही पाहू शकता भज ड चे उमेदवार यांच्याकरिता कोणतीही जागा नाही आहे. विमा प्र चे साठी सुद्धा नाही आहे, इमा व साठी सुद्धा नाही आहे. म्हणजे खाली कोणत्याच प्रवर्गाच्या जागा नाहीत, वरच्याच आपल्याला जागा ह्या आहेत. तर या सगळ्यांचं टोटल होतं दोन आणि एक, तीन, चार आणि पाच, एकूण फक्त पाच जागांकरिता ही जाहिरात आहे आणि यामध्ये तुम्ही समजून घेऊ शकता याकरिता आवश्यक असलेली शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता कोणती आहे हे इथे तुम्हाला खाली समजून येईल. माध्यम मराठी माध्यमाकरिता जे अंडर ग्रॅज्युएट म्हणजेच प्रायमरीकरिता जी ॲड आहे एक ते चार आणि एक ते पाच करिता, तर त्यामध्ये वेतन श्रेणी तुम्हाला माहीतच आहे. अनुदान प्रकारसुद्धा ॲडेड आहे ही पूर्ण शासन अनुदानित. तर विषय ऑल सब्जेक्टकरिता आणि आवश्यक शैक्षणिक पात्रता हायर सेकंडरी आणि डिप्लोमा म्हणजे डी एड असलेले उमेदवार इथे फॉर्म अप्लाय करू शकतात. एकूण पदे तीन आहेत आणि मराठी माध्यम आहे, दोन्हीमध्ये मराठी माध्यमाचे विद्यार्थीच अप्लाय करू शकतात. अंडर ग्रॅज्युएट टीचर म्हटलेलं आहे, इथे पण जे पद आहे ते मराठी माध्यमाकरिताच एक ते चार किंवा पाच करिता. परंतु जो दुसरा प्रकार आहे बघा, इथे एडेड म्हटल्यावर शासन अनुदानित, अनएडेड म्हणजे विना अनुदानित. तुम्ही पाहू शकता विषय म्हटले ऑल सब्जेक्ट म्हटले, आवश्यक शैक्षणिक पात्रता हायर सेकंडरी म्हटले, आवश्यक व्यावसायिक पात्रता डिप्लोमा म्हटलेलं आहे. आणि या दोन जागा ज्या आहेत त्या विना अनुदानित आहेत. आता यामधील ज्या वरच्या पाच जागामधील आहेत कोणत्या कॅटेगरीच्या अनुदानित आहेत आणि कोणत्या विना अनुदानित आहेत हे इथे दिलेलं नाही आहे. तर ते तुम्हाला अभ्यास करावा लागेल की विना अनुदानित जागा कोणत्या आहेत आणि अनुदानित जागा कोणत्या आहेत, कारण अनएडेड आणि ॲडेड अनु अनु अनुदान प्रकार म्हटलेला आहे, ते पाहूनच तुम्हाला अप्लाय करायचं आहे. ज्या उमेदवारांना इथे पसंतीक्रम द्यायचा आहे त्यांना, कारण विना अनुदानितला पसंतीक्रम दिला आणि तुमचं जर सिलेक्शन झालं, मार्क चांगले असेल तर तुम्हाला मग तिकडे जावं लागेल विना अनुदानितकडे. त्यामुळे व्यवस्थित विचार करून तुम्हाला पाहायचं आहे आणि मगच ते पसंतीक्रममध्ये योग्य क्रमानेच फॉर्म हा अप्लाय करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, याकरिता तुम्ही आपल्या चॅनलवर विविध व्हिडिओ आपण ऑलरेडी अपलोड केलेले आहेत की पसंतीक्रम कसा निवडायचा, कशा पद्धतीने तुम्हाला फोकस करायचा आहे, पेसा नॉन पेसा काय असतं, या सगळ्या बाबीची आपल्याकडे व्यवस्थित अशी विस्तृत प्लेलिस्ट आहे. त्याचा आधार घेऊनच तुम्ही ही सगळी माहिती बघून आणि आपल्या स्वतःच्या विचारशक्तीने हे अप्लाय करताना अप्लाय करायचं आहे माझ्या मतानुसार. पवित्र प्रणालीमध्ये शिक्षक भरतीची जाहिरात आपण पुढची घेत आहोत, ज्यामध्ये विठ्ठललाल शिक्षण प्रसारक मंडळ सातारा प्रायव्हेट एडेड प्रायव्हेट संस्थाची ही जागा आहे. तुम्ही इथे पाहू शकता, या व्यवस्थापनाच्या शाळामध्ये खाली काही नमूद शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता धारण करत असलेल्या पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. ही बघा, विठ्ठल शिक्षण प्रसारक मंडळ साताराची ॲड आहे, प्रायव्हेट एडेड संस्था आहे, प्रायव्हेट संस्था आहे ही. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, ज्या प्रायव्हेट एडेडला तुम्ही प्राधान्यक्रम देत आहात तिथे उद्या तुमची निवड झाली तर तुम्हाला तिथे मुलाखत द्यायची आहे आणि मुलाखतीवरून जे उमेदवार निवडणार आहे त्याची पूर्ण जी त्यांच्याकडे अधिकार आहे ते संस्थेकडेच आहेत, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. शासनाने जरी म्हटलेलं आहे की आम्ही निवडून देऊ उमेदवार, तरी फक्त तुम्हाला तिथे निवड म्हणजे फक्त मुलाखतीला बोलवण्याकरिताच तुमचे सध्या तरी गुण धरणार आहेत आणि तिथून पुढे तीस मार्काची तुमची मुलाखत घेणार आहेत, मुलाखतीच्या आधारेच निवड होणार आहे. त्यानंतर आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील. त्यानंतर तुम्ही आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील जाणून घेऊ शकता, इथे किती जागा आहेत ते. अनुसूचित जातीकरिता एक पद आहे, मग तिथे सर्वसाधारणकरिताच आहे आणि अनुसूचित जमाती म्हणजे फक्त एक पदाकरिता ही जागा आहे आणि अनुसूचित जातीचा उमेदवार फक्त येथे पसंतीक्रम नोंदवू शकतात. आता त्याकरिता आवश्यक शैक्षणिक अर्हता समजून घ्या. मराठी माध्यमाची ही जागा आहे, अंडर ग्रॅज्युएट म्हणजेच एक ते चार आणि पाच करिताची, आणि पेमेंटचं तर तुम्हाला मी अगोदरही सांगितलेलं आहे. तर इथे डी एड उमेदवार यांनी सरळ सरळ शैक्षणिक आणि त्यांना व्यावसायिक पात्रता डी एड उमेदवार पाहिजे असं लिहिलेलं आहे, तर असेच उमेदवार इथे अप्लाय करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आपण घेतलेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपल्याला पसंतीक्रम नोंदणीकरिता कालावधी दिला जाईल त्यामध्ये पसंतीक्रम नोंदवताना तुम्ही कोणत्या बाबी प्रामुख्याने लक्षात घेताल हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही जे पसंतीक्रम नोंदवताना ती शाळा ॲडेड आहे का, म्हणजेच अनुदानित आहे का की विनाअनुदानित आहे, हे तुम्हाला व्यवस्थित खात्री करूनच त्या पसंतीक्रममध्ये त्याचा क्रम हा निवडायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, अनएडेड स्कूलचा पसंतीक्रम अगोदर निवडलात आणि त्या नंबरपर्यंत तुमचा नंबर आला तर तुम्हाला अनएडेडवर सुद्धा ते जॉईनिंग देऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला फॉर्म भरताना व्यवस्थितरित्या भरायचा आहे आणि तुमचा पसंतीक्रम नोंदवताना सुद्धा व्यवस्थितरित्या नोंदवायचा आहे. त्यातल्या त्यात तुम्ही पसंतीक्रम नोंदवताना सुद्धा वेगवेगळ्या बाबींचा विचार करायचा आहे. म्हणजे आपण महिला आरक्षणाचा फायदा घेऊ शकतो का, किंवा मग आपण माजी सैनिक किंवा अंशकालीनमध्ये आहेत का, मग प्रकल्पग्रस्त वगैरे आपलं सर्टिफिकेट आपल्याकडे अवेलेबल आहे का, भूकंपग्रस्त, खेळाडू, अनाथ वगैरे, तर या सगळ्या बाबींचा तुम्हाला विचार करायचा आहे. समांतर आरक्षणाव्यतिरिक्त सर्वसाधारण पदामध्ये सुद्धा ज्या उमेदवारांनी म्हणजे महिला उमेदवार आहेत ज्यांनी महिलामध्ये आणि सर्वसाधारणमध्ये त्यांच्या कॅटेगरीच्या भरू शकतात फॉर्म, त्यांनीसुद्धा विचार करून आपला पसंतीक्रम द्यायचा आहे. कारण मॅक्झिमम विद्यार्थी मित्रांना ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ह्या जागा ज्या आहेत खूप कमी असल्यामुळे तुम्ही योग्य रीतीने तुमच्या पसंतीक्रमाची निवड करायची आहे, जेणेकरून पसंतीक्रम चुकीच्या पद्धतीने निवडल्यामुळे कुठल्याही पद्धतीने तुमची हानी होऊ नये. याकरिता याकरिता तुम्हाला वेगवेगळे शासन निर्णय आहेत त्यांचा अभ्यास करणं अत्यंत गरजेचं आहे, ज्यामध्ये तुम्ही समांतर आरक्षणासाठी कशा पद्धतीने माहिती यामध्ये तुम्ही आपल्या चॅनलवर विविध प्लेलिस्ट आपण ऑलरेडी शेअर केलेली आहे, ज्यामध्ये तुम्ही शिक्षक भरती जाहिराती विश्लेषण यासंबंधीची माहिती, यामध्ये ज्या आपण वेगवेगळ्या जाहिराती येतील त्या सगळ्या माहिती आणि ऑफिशियली जाहिराती यांच्यासुद्धा माहिती ही व्यवस्थित सांगणार आहोत, त्या तुम्हाला पाहायच्या आहेत. तिथून मग तुम्हाला ठरवायला व्यवस्थित माहिती तिथून प्राप्त होऊन जाईल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आवश्यक कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत, तुमच्याकडे अवेलेबल आहे का, ही तुम्हाला परत एकदा ही पूर्ण प्लेलिस्ट पाहायची आहे आणि ते चेकलिस्ट करून तुमचे सगळे कागदपत्र तुमच्याकडे सध्या अवेलेबल आहेत का किंवा त्या संबंधीची माहिती तुम्हाला घ्यायची आहे का, आणायची आहे का, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या प्लेलिस्टमधून सॉल्व्ह होऊन जातील की कशा पद्धतीने तुम्हाला पुढची रणनीती तुमची आखायची आहे त्या अनुषंगाने. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संबंधीच्या तुमच्या काही अडचणी असतील तर त्यासुद्धा आपण या प्लेलिस्टमध्ये शेअर करणार आहोत. त्याचबरोबर ज्या उमेदवारांनी एडेड स्कूल ज्या संस्थेवर पसंतीक्रम देत आहेत त्या उमेदवारांकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण शिक्षक भरतीची, मुलाखतीची आणि डेमोलेसनची तयारी या संबंधीचे डिटेल्स व्हिडिओ आपण ऑलरेडी शेअर केलेले आहेत. यामध्ये तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण अशी आपण शिक्षक भरती आणि मुलाखतीमध्ये तुम्हाला प्रश्न कशा पद्धतीने विचारले जाऊ शकतील, तुम्ही कसं उत्तर द्यायचे आहेत, कशा पद्धतीने पोशाख ठेवायला पाहिजे, असे विस्तृत माहिती असलेली P D F already launch केलेली आहे. तर ही पी डी एफ तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही इथे जाऊन ती अधिक माहिती घेऊ शकता. त्याचबरोबर इंटरव्ह्यू आणि डेमोमध्ये तुम्हाला कोणकोणत्या बाबी ह्या बाळगायला पाहिजेत या सगळी माहिती तुम्हाला या प्लेलिस्टमधून मिळून जाईल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण असा जो पसंतीक्रम नोंदवण्याचा महत्त्वपूर्ण मुद्दा आहे तो कसा निवडायचा आहे, त्यामध्ये कोणकोणत्या बाबी लक्षात घ्यायचा आहे, टी ई टी पात्र अपात्र उमेदवार कसे आहेत, प्रकल्पग्रस्तमध्ये, अंशकालीन अनाथांना वगैरे आणि पवित्र पोर्टलवरचे सगळे रूल्स अँड रेग्युलेशन कोणते आहेत, असे सगळी माहिती या प्लेलिस्टमध्ये मिळून जाईल. त्याचबरोबर कोणता आर जो नियम आहे, अधिनियम आहे, जी आर आहे तो सध्या लागू आहे आणि कोणता काढून घेतलेला आहे, ह्या सगळ्या माहिती तुम्हाला इथून मिळून जाईल. समांतर आरक्षण नेमकं कसं असतं, त्याची विभागणी कशी होते आणि तिथे कोणते उमेदवार निवडले जातात, नॉन क्रिमिलेअर संबंधीची माहिती, तुमच्या काही अडचणी, सगळ्या गोष्टींची माहिती आपण ऑलरेडी दिलेली आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला शासन निर्णयांचा अभ्यास करणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. शासन निर्णय इथे सगळे आपण दिलेले आहे, तिथे पाहू शकता तुम्ही. आणि हे शासन निर्णय सगळे तुम्हाला अभ्यासायचे आहेत, कारण यावरूनच तुम्हाला येताना जी पसंतीक्रम द्यायचा आहे त्या सगळ्याचा अभ्यास करून पसंतीक्रम योग्य पद्धतीने द्यायचा आहे. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट्स आणि तुमच्या अडचणींचं सोल्युशन करण्याकरिता आपण ऑलरेडी भरपूर सारे व्हिडिओज लॉन्च केलेले आहेत. ते व्हिडिओचा फायदा तुम्ही घ्या आणि अधिकाधिक तुमच्या विद्यार्थी मित्रांनासुद्धा आपल्या चॅनलची माहिती शेअर करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या अडचणी कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला सुद्धा विसरू नका.